मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. प्रत्येक पक्षाचा उमेदवार या ठिकाणी ठरलेला असून अनेक पक्षातील नेत्यांचे दौरे आणि त्यासोबतच कोणत्या नेत्याला कोणत्या तालुक्यामध्ये प्रचार करायचा आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रचार करायचा आहे हेही आता या ठिकाणी ठरलं आहे. हे सगळं काही व्यवस्थित चालू असतानाच आता भाजपाला निवडणुकीच्या तोंडावर सर्वात मोठा धक्का बसला आहे. स्वतःला सर्वात मोठा पक्ष म्हणून समजला जाणारा भाजपा हा महाराष्ट्रामध्ये व महाराष्ट्राच्या बाहेर आपले जाळे पसरवत आहे. मात्र स्वतःला मोठं करण्याच्या नादामध्ये या भाजपाने आपल्याच मित्र पक्षाला दगाफटका केला आणि आपल्याच मित्र पक्षातील काही बडे नेते आपल्याकडे ओढण्यात भाजप यशस्वी झाली. पण भाजपाचं एकच सूत्र आहे की फोडा आणि पुन्हा राज्य करा, हेच भाजपाचं एकमेव सूत्र आहे. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदावर विराजमान होण्याअगोदर eknath shinde यांना फक्त अडीच वर्षासाठी मुख्यमंत्री पदाची सत्ता उपभोगता आली. हे सत्य कधीही लपले नाही. एकीकडे भारतीय जनता पार्टीमध्ये एक चांगली धुसफूस होताना दिसत आहे, मात्र यंदा प्रथमच असे घडले की निवडणूक जाहीर झाल्यानंतर त्याचा सर्वाधिक मोठा फटका हा भाजपाला बसला आहे. तो म्हणजे जो भाजपाचा आणि शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, याच बालेकिल्ल्यामध्ये थेट राजीनामाचे सत्र सुरू झाले आहे. भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये मित्रांनो, महाराष्ट्राच्या युतीमध्ये ajit pawar, देवेंद्र फडणवीस हे जरी महायुती म्हणून असले तरी मात्र स्थानिक पातळीवरती ही युती होताना दिसून येत नाही आणि याचा सर्वाधिक फटका हा शिंदे गटाला बसल्याचं दिसून येत आहे. eknath shinde यांची अवस्था आता अशी झाली आहे की इकडे आड आणि तिकडे विहीर, म्हणजेच काय तर मित्रांनो, एकीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या ठाकरे बंधूंची eknath shinde यांना राजकारणामध्ये दोन हात करावे लागत आहे आणि हे कमी की काय म्हणून eknath shinde यांना आता आपल्याच मित्र पक्षातील भाजपा सोबत हक्कासाठी लढावे लागत आहे. म्हणजेच एकनाथ शिंदेच्या गटाची अवस्था अशी झाली आहे की उठ म्हटलं तर उठायचं आणि बस म्हटलं तर बसायचं, अशी अवस्था आता eknath shinde गटाची झाली आहे. एकीकडे जेव्हा eknath shinde हे uddhav thackeray यांच्या विरोधात जेव्हा उठून भेटले होते, तेव्हा दुसरीकडे मात्र हार न मानणारे uddhav thackeray हे तेवढ्याच हिमतीने, तेवढ्याच ताकदीने, तेवढ्याच जोशाने पुन्हा एकदा मैदानात उतरले असून ते महायुतीला घाम फोडताना दिसत आहे. तर दुसरीकडे सर्वात मोठा धक्का बसला आहे तो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. रत्नागिरी जिल्ह्याचे भाजपाचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. रत्नागिरीच्या चिपळूण येथील भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी त्यांची भेट घेतली. त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि राजीनामा देण्याचं कारणही त्यांनी सांगितलं आहे.
ती म्हणजे आपली कन्या या ठिकाणी त्यांची मुलगी शिवानी माने सावंत या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून नगराध्यक्षपदाची तयारी पूर्ण केली असून या ठिकाणी भाजपाचे जिल्हाध्यक्ष सावंत यांचे ते कन्या आहेत आणि या ठिकाणी बाळ माने जे उद्धव ठाकरे यांचे खंबीरपणे साथ देत आहेत, बाळ माने त्यांच्या त्या सूनबाई आहेत आणि राजेश सावंत यांच्यासमोर आता राजकीय आणि कौटुंबिक धर्मसंकट उभे राहिले आणि यामध्ये भाजपाला पहिला धक्का देत आपल्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा त्यांनी पक्षश्रेष्ठीकडे दिला. ठाकरेंनी आपल्या मुलीला उमेदवारी दिलेली आहे आणि आपण मुलीच्या विरोधात प्रचार करू शकत नाही. स्वतःच्या मुलीच्या विरोधात मी प्रचार कसा करणार हा माझ्या नैतिकतेचा प्रश्न आहे आणि या ठिकाणी मी माझ्या पक्षाचे काम करू शकत नाही, म्हणून त्यांनी आपल्या सर्व पदाचा राजीनामा भाजप श्रेष्ठीकडे पाठवला आहे. मित्रांनो, एकंदरीतच म्हणता येईल की ठाकरेंच्या उमेदवारासाठी भाजपाच्या नेत्याने आपल्या सर्व पदाचा राजीनामा दिला आहे, अशी ही चर्चा आता कोकणात सुरू झाली आहे. या निर्णयाबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.